काय झालं, काय सांगितलं?
काय नाही, चला डॉक्टरला.
टाइम लगेगा?
टाइम लगेगा और टाइम लगेगा.
कितना टाइम लगेगा?
पता नहीं.
अभी टेस्ट बीट सब हो गए. आता काय सांगितले?
खाली दाखवायचं.
काय ई सी जी काय?
काय केले काय?
बाळाच्या ठोक्याचं आहे.
हा का?
शिवाय देते तुला ती.
Good morning sir.
Good morning.
Good good morning.
Good morning दिली.
Morning.
कुठे?
Okay, good morning sir.
चला.
हम्म, चलो बोला डॉक्टर ने.
डॉक्टर ने बोला, जब आपका बेबी बोलेगा तभी आना, तभी आना, तब तक मत आ जाओ.
मैं बाहर आऊंगा तो ही बाहर आऊंगा. बॉस का हुक्म मानना पड़ेगा.
हा,
हम बोलेंगे आएंगे तो आएंगे, लेकिन देर से आएंगे.
असंच चाललंय आता किती दिवस झाले. आम्हाला वाटलं नववा महिना लागला की लगेचच होईल. आता नववा संपत आलाय.
हं, हं.
आता बघू कधी होत.
हे काय नाव घ्याय नाही हा?
Good good things take time.
हा, हे बरोबर आहे.
कळलं का?
काय काय?
Good things take time.
काय काय?
Good things take time.
टोंग ट्युंग इंग्लिश.
चला, गोळ्या घेऊया.
चल घे गोळ्या, चल.
चला.
पुरी खाने का तलब हो गया इसको. होय, तोंड कच झाले काय?
फक्त दवाखान्यातच मी बाहेर निघते आणि मग दवाखान्यात आल्यावर
त्यामध्ये खुश असते दवाखान्यात जायला, आहे का नाही?
बाहेर आले, बाहेरचं खावं लागतं.
तिला दवाखान्यात जायला खुश नसते ती, पाणीपुरी खायला खुश असते. होय, बाहेरचं खायला भेटते.
मग काय,
मग
आता काय नाही, संपलं दवाखाना पण संपला आणि सगळं संपलं. अभी काय करेगी?
दहा दिवस राहिले.
आठ दहा दिवस.
दहा दिवस मग काय नाही, दाल चावल तीन टाइम
हम्म.
हा, मग
आहे का नाही? कसं वाटतंय?
साधं जेवण.
बघू आता अनुभव,
नऊ महिन्याचं कसं वाटतंय?
बघू आता अनुभव, एक्सपिरियन्स झाल्यावर सांगा.
एक्सपिरियन्स कसा होता?
<laughs>
अजून तर काही नाही कळलेला, झाल्यावर सांगा.
मजा वाटली का त्रास झाला?
दोन्ही झाले.
केन्शा मोबाईल इथं पण झाले केन्शाचं.
असं मला पावभाजीचा वास येतोय, हाय का कुठं पाव?
तुला का वास कशाचं पण येतोय का? सध्या आम्हालाच वास आहे नाही, आमच्या खिशाला वास आहे ना, खिशाला खिशाला वास आहे नाही का?
चला.
ज्याचा ज्याचा वास येतोय ते सगळं खायचं का?
हा, लय दिवस नको, मासे नाही खात आपण.
मग इथं मासे पण आहेत मग. <laughs>
पालख्या चालू आहे.
हा ना, ते खातच नाही
चला. इंदापुरात पावभाजी नाहीये कुठंच.
का?
सगळे आणि उशीर पण झालता, सगळं हॉटेल बिटेल सगळं बंद.
हा.
आम्ही रिकामा घरी न काय खाता गेलो.
दोघ जण लय मजा करतात मम्मी आहे का नाही आल्यावर?
हायवेला भेटले असते.
बंद झालं सगळं.
होय, हे दोघ आले लय मजा करतात.
हम्म.
तिकडून पैसे मागवतात, एक्स्ट्रा पैसे आणतात पहिले ना.
एकदा नाही.
<laughs>
पप्पा सोबत होते की.
अरे बापा पैसे द्यायचे नाही पुढच्या वेळेस.
हम्म, मग काय,
<laughs> तीस चाळीस आणत असन, किती आणताय? पाचशे रुपये नाही ना आणत
कधीच नाही.
बिलात एक्स्ट्रा बिस्ट्रा काय
नो.
का
पावभाजी खायला अकलूजला
खायचं का?
त्या दिवशी ते ड्रायव्हर मामा मला म्हणतात, चला अकलूजला नेतो, अकलूजला सगळं भेट.
तेवढं
हा
म्हणलं पावभाजीला परवडन का अकलूज?
परवडतंय की.
होय, पेट्रोलला तीन चार पावभाज्या.
लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत आपल्याकडे, नात करते काय? हा
संपले पैसे.
उडून टाकले महिन्याच्या आत उडवले.
महिन्याच्या आधीच उडून टाकते आणि नंतर ती जमा करून येते तिकडे.
पुढच्या महिन्यात
होय,
पुढच्या महिन्यात येणार तुझ्या.
खतरनाक प्लॅन आहे का? मग लाडकी बहिणीचं प्रेग्नेन्सीचा खर्च पण सरकार देणार आहे का नाही
होय,
ते पण सांगा.
फोन करा सरकारला, विचारा.
आणि त्याच्यामुळे लॉस मध्ये सरकार लाडकी बहिणीमुळे अजून खर्च केले
खाते
चांगले.
धरा धरा.
खा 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 खा, तुझं भागले आम्ही खातो की.
बोलला
भागच नाही लवकर.
<laughs> हा अख्खा इंदापूर फिरलोय पावभाजीसाठी. हा
शेवट लास्ट अँड बेस्ट, नाही तर घरी गप जाणे.
हे कुठलं हॉटेल आहे? कृष्ण लीला.
हम्म.
कृष्णा तेरी लीला पर पार आहे, पावभाजी मिळणे दे.
हम्म.
हम्म काय काय पावभाजी खायची तुला टप्पू ठेवून होय काय?
दोन.
हा
नो, नाही वाटते. मी वाट बघत बसते. आतापर्यंत दहा हॉटेल फिरलो, एकात पण पावभाजी नाही.
इंदापूरला मी हॉटेल टाकणार मला स्वतःच.
<laughs>
आहे का?
गुमसुम रहने वाली हमरी ये गुजरिया.
<laughs> कसं होते?
चला,
चला अरे थांब, गाडी तर पार्किंग करू दे. आहे का?
उतर दे.
होकते होकते. कैसा लग रहा है बेटवा? बेटवा कैसा खुश हो रहा है? बेटवा लई येडा है. हा नाटक निसती काय भाई. क्वालिटी पावभाजी भेटली तुला? कसली भेटली? हा
चीज पावभाजी
तिने बघ कसले भारी भेटले. आता खाल्ले कळेल, थांब जरा भारीच होय.
हम्म.
अख्खं इंदापूर शोधलं तेव्हा भेटली.
म्हणले ना कृष्णाची लीला भाई, लीला कर दे, लीला कर दी. हा हा लिंबू नको नको खा.
घे की
अप्रतिम.
अरे
हा
खावा बास की आता, बंद कर, पटापटा खाऊ दे.
काय कॅमेरा पुढे असल्यावर काय वाटत नाही ना.
हा कॅमेरा पुढे असल्या कसं
अजून काय तर काय टेन्शन नाही घेऊ. पप्पाला स्कॅनर पाठवू आपण. पाठवायचं ना? काय म्हणायचं?
काय
फोन लावते का तू?
नो
खाऊन झाल्या पाठव.
बर बघू पब्लिक, आपण ब- हे बघू आज कॉल करते. डोळे बघ कसे वाटायला लगेच.
आधी नाही, आधी नाही पैसे मागायचे, खाऊन झाले मागायचे.
डर होना चाहिए. अहो तेवढं बिल भरायचं, स्कॅनर पाठवते.
तिथंच भांडे घासून या म्हणते मग
हा ना. नाही तर मित्रांनो, आम्ही मागवले मंचाव सूप. कसं आहे? क्वालिटी आहे राव.
हा, मस्त आहे.
इंदापूरचं कृष्णलीला हॉटेल एक नंबर क्वालिटी आहे का नाही? आम्ही शोधून काढलंय. कोणा जेवायचं असेल तर इंदापूरला या बाबा.
हम्म.
आम्हाला कधीच्या काळात नाही हॉटेल चांगलं भेटलंय. होय आहे का नाही? का नाही?
नाही आता खाऊ दे ना.
खा खा बाळा, खा खा बाळा, पावभाजी खाती बाळा. लय मोठं काम आहे तू. कैसा लग रहा है भाई?
बहुत अच्छा लग रहा है खा के अभी.
डंगर गया अभी ना, बहुत डंगर गया ना.
हम्म
अभी जाने का डायरेक्ट सोने का.
घर पे. हा
मी आले तुझी माझीच होती का रे, आहे ना?
मग
The next morning.
तर हाय गाईज, काल आम्ही डॉक्टरकडे गेलो होतो. डॉक्टरांनी जरा सांगितलं सगळं व्यवस्थित आहे, काय नाही, जेव्हा दुखायला लागेल तेव्हा या, काय प्रॉब्लेम नाही, अजून दहा दिवस आहेत तुमच्याकडं. आणि उशीर पण खूप झाला होता, त्याच्यामुळं ब्लॉग काय घेतला नाही. संध्याकाळी अकरा वाजले घरी यायला. पावभाजी बिवभाजी खात बसलो, काय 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 टाइमपास, त्याच्यामुळं उशीर झाला यायला. आणि मग आता सकाळी आवरून आंघोळ वगैरे करून ब्लॉग चालू केलेला आहे. एवढे दिवस काय मी काढत नव्हते, कारण मी खूप आळशी माणूस आहे. सगळं देऊन पण माझ्याच्याने ब्लॉग झाला नाही. फक्त एक ब्लॉग झालेला आहे, एक ब्लॉग, एक ब्लॉग. <laughs> तर आता हे हाय म्हणलं, असं सोबत असल्यावर काढायला काय नाही वाटत, एकटा असलं की मग जरा थोडंसं ऑकवर्डनेस येतो, म्हणून काय काढत नव्हते. पण आता हे आलेले आहेत त्याच्यामुळं काढल ब्लॉग बी. कसे आमचे बेबी you you
कसं आहे मित्रांनो? हा नाद गोळा ना, मिस केलं काय?
काय नो मिस काय असते ते आमच्यात शब्द नाहीये.
मिस केलं का मिस?
इथं आल्या होता तर शब्दच नाहीये. <laughs>
यार पावभाजी भेटली, उड्या झाल्या लागली पोरगी. लय येडे काय. चल फणस आणलंय मी काल रात्री फणस.
चला यांनी हा एवढं मोठं फणस घेऊन आले. आता आपण कट करूया, बघू. मला तर येतं कट कराय, पण खायचं नाही आवडतं, पण थोडंसंच खायचं असं वाटतं.
आवडतं का नाही तुला? आमच्या दोघांची क्वालिटी सेम आहे सगळ्या खाण्याच्या बाबतीत तरी, म्हणजे टेस्ट.
क्वालिटी का? हा काही इंग्लिश नाही आहे तर इंग्लिश म्हणायचं.
लय सर्दी झाली मला,
सर्दी झाली, खडकुले झाले बिचारे, तब्येत कमी.
तब्येत कमी झाली.
बरं तेवढंच पोट कमी न जिमला जाता.
कष्ट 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 लय कष्ट आहे मित्रांनो.
हा
तोंडावर हसू दिसतंय पण लय मागं दुःख आहे, आतून रडतोय मी. दिसत लाल डोळे,
डोळे बघा डोळे.
डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. बाबा लगेल लिंचा डिचंग बाबा पोरग येत ना बाहेर, कसं करायचं?
चला चल,
केक कापणे का टाइम हो गया भाई. या केक कट करायला. हा बर्थडे तुमचा, फणस आणले
अच्छा, ठीक है.
एवढा मोठा केक.
मग चार लाख रुपयाचे ते.
चार का पाच लाख
नाही चारच दिला आता,
शंभर दीडशे रुपये तरी असेल एवढं.
नाही दोनशे वीस.
मग
चल झूठा.
दोनशे वीस आहे का?
हॅपी बर्थडे टू you. केकच कट व्हायला पण नाही. क्वालिटी हा पिकलंय सगळं. होय मस्त तोंडात पाणी सुटले बघ माझ्या. हा वारत असं सुटलंय मस्त पैकी. हा यू तर काढून झाले, आता चारायचं काम चालू झालेलं आहे. दाखव.
घरचं जेवण भेटतंय, कसं वाटतंय?
हा
भाकरी भाजी खायला,
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है.
भाऊ तीन महिने रोज बाहेर खाऊन वैताग आला मला. आज करून
भाकरी भाजी आमटी कांदा,
एक नंबर
चिंबूड आला नाकात.
दाबून खायची, दाबून.
हम्म
दोडक्याची भाजी करून.
कधी खाल्ली दोडक्याची भाजी?
तिकडं असता.
<laughs> रोज मेसच खाऊ खाऊ वैताग आलाय.
गाइस, हमारा बच्चा देखो कैसा घूम रहा है. कुठं घुमतो ना?
घुमना आता. आलं का मग?
<laughs> आलो. थांब थांब, हालतंय आता. लय वेळा फिरत होत.
ते चांगल्या बोलायसारखं होईल.
चेंगडा बोले, चेंगड्या बोले, चेंगडा काय बोला ना आणि ह्यो पण काय बोला ना. होय.
फिरल्यावर दाखवतो ते. कॅमेरा चालू झाल्यावर सगळ्यांचं असं होतं शांत. कॅमेरा बंद झालं की असं जे.
हा, काय आलं?
चहा ठेवला होता.
चहा काय?
चहा ठेवला होता.
कोंबडी मसाला मिक्स कर देऊ.
तुम्ही खावा.
चलो चलो, आलो आलो. चालेल.
पाणी.
हं? रडती का मग तू? एवढं जास्त होईल प्यायला.
किस काय?
कित काय होईल? मी ओतलाय आता शिक. ह्याच्या आधी किती होता?
हम्म.
हं? चहा प्यायचा नाही, दूध पिणे का खाली. कळलं काय?
ठीक ठीक.
बिन कशाच्या ना?
असं असं इंजेक्शन दे मात्र पडलं पाहिजे इथून सनाट.
हा, ते की मी काय देऊ?
इंजेक्शन काय देऊ?
तुम्ही म्हणताय की कसलं कसलं बिन भाड्याच्या खोलीत म्हणताय?
पेशंट मेल्यावर तो काय म्हणजे बोलायचं इंजेक्शन बिजेक्शन काय बोलल्यावर काय करायचं?
होय.
गुडघ्याचं इंजेक्शन ऑपरेशनच्या आधी देत नाहीत का?
हां
मग तुम्ही म्हणताय ना गुडघ्याचं बरं व्हायचं, ऑपरेशन करावं लागल, नवीन गुडघ्याची प्लेट टाकावं लागल, मग परत उठाय बसायला प्रॉब्लेम येतोय ना, मग काय करायचं?
हां. ती बघितले गुडघ्याच्या वाट्यात.